नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. मित्रांनो, चुकूनही आपल्या घरातील या पाच वस्तू दुसऱ्यांना देऊ नका. जी स्त्री आपल्या घरातील या पाच वस्तू दुसऱ्यांना देते तिच्या घरामध्ये दुःख आणि गरिबी येते. देवी लक्ष्मी अशा स्त्रीच्या घराचा त्याग करून निघून जाते. वास्तुशास्त्रात सुद्धा सांगितले गेले आहे की कोणत्याही स्त्रीने या पाच वस्तू चुकूनही दुसऱ्यांना देऊ नयेत. वाटल्यास नवीन विकत घेऊन द्या, पण तुमच्या स्वयंपाकघरातून उचलून देऊ नका. मग तुमची शेजारीण असो, सख्खी बहीण असो, तुम्ही या गोष्टी मुळीच देऊ नका. कोणी कितीही आग्रह केला, कितीही विनवण्या केल्या तरीही या गोष्टी कुणालाही देऊ नका. विशेषतः विवाहित स्त्रीने तर मुळीच देऊ नयेत. जरी तुमचा नवरा तुम्हाला या गोष्टी द्यायला भाग पाडत असेल तरी त्याचेही ऐकू नका, कारण या वस्तू जर तुम्ही दिल्या तर त्याचंही नुकसान होईल आणि तुमचंही. एकदा का या वस्तू घरातून गेल्या तर संपूर्ण आयुष्य त्याचा परिणाम भोगावा लागतो. आणि फक्त थोडा वेळ वापर करण्यासाठी सुद्धा या वस्तू देऊ नका. वाटल्यास तुम्ही त्यांना पैसे द्या आणि विकत घेऊन वापरण्यास सांगा, पण तुमच्या घरातून त्या वस्तू देऊ नका. या संदर्भात एक प्राचीन कथा सांगितली जाते, तीच आज मी तुम्हाला सांगणार आहे. कृपया संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. या कथेतून तुम्हाला अनेक जीवनोपयोगी गोष्टी शिकायला मिळतील. मित्रांनो, मी खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवत आहे, पण अनेक लोक डिसलाईक करतात. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपया माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात सुलोचना नावाची एक स्त्री आपल्या पती वाचस्पती आणि सासू सासऱ्यांसह राहत होती. सुलोचना अत्यंत दयाळू, प्रेमळ आणि सेवाभावी स्वभावाची होती. गावात तिचं नाव आदरानं घेतलं जायचं, कारण ती नेहमी सगळ्यांच्या मदतीला धावून जायची. ती मनात मानायची की सेवा हाच खरा धर्म आहे आणि याच भावनेनं ती सतत इतरांची मदत करत असे. ती केवळ आपल्या कुटुंबाचीच नव्हे तर संपूर्ण गावाची काळजी घेत असे. गावात कोणी आजारी पडले किंवा मदतीसाठी हाक दिली की सुलोचना सर्व काम सोडून धावून जात असे. कोणाला अन्नाची गरज असेल तर ती स्वतःच्या स्वयंपाकातील अन्न देऊन टाकायची. कोणाला कपड्यांची गरज असेल तर ती आपल्या कपड्यांमधून देत असे. तिच्या निस्वार्थ सेवाभावामुळे गावातील प्रत्येक जण तिला मनापासून आदर देत असे.
सुलोचनानं आपलं घर मंदिरासारखं पवित्र आणि सुंदर बनवून ठेवलं होतं. ती रोज पहाटे लवकर उठून सर्वप्रथम घर स्वच्छ करत असे. मग अंगणात तिने तांदळाच्या पिठानं सुंदर रांगोळी काढून दार सजवत असे आणि नंतर मनोभावे देवी देवतांची पूजा करत असे. तिच्या पूजेत इतकी श्रद्धा होती की तिच्या घरात नेहमी प्रसन्न शांतता आणि सुख नांदत असे. घरातील सासू सासरेही सुलोचनाला आपल्या मुलीसारखंच प्रेम करत. त्यांना एवढी सुयोग्य आणि प्रेमळ सुना मिळाली होती की तीच त्यांच्या मते घरातील लक्ष्मीचे रूप होती.
एके दिवशी दुपारच्या सुमारास सुलोचना स्वयंपाकघरात काम करत होती. तेवढ्यात तिची पहिली शेजारीण वसंती घाईघाईनं तिच्या दारात आली. वसंतीच्या चेहऱ्यावर चिंता आणि थकव्याचे स्पष्ट चिन्ह होते. सुलोचनाने तिला लगेच आत बोलावले आणि प्रेमाने विचारले, या वसंती, आत या. आज तुमचा चेहरा असा चिंताग्रस्त का दिसतो आहे? काही त्रास झालाय का? मला निश्चिंतपणे सांगा, मी शक्य ती मदत करीन. वसंती थोडी संकोचून बोलू लागली, सुलोचना, आज आमच्या घरी अचानक बरेच पाहुणे आले आहेत. मला घाईघाईने भरपूर पोळ्या बनवायच्या आहेत, पण माझ्याकडे पोळपाट लाटण आणि तवा नाही. तू मला थोड्या वेळासाठी हे सामान देऊ शकशील का? काम पूर्ण होताच मी सर्व परत करून जाईन. सुलोचनाने तिची घाई आणि काळजी ओळखली आणि प्रेमळ स्वरात म्हणाली, अगं एवढ्यासाठी का संकोच करतेस? इतकी छोटीशी गोष्ट, तर चिंता करण्यासारखं काय? थांब, मी आत्ता माझा पोळपाट, लाटण आणि तवा घेऊन येते. घे तू ते आणि लवकर तुझं काम आटपून घे. वसंतीच्या डोळ्यांत आभाराचे अश्रू तरळले. ती म्हणाली, सुलोचना, तू नेहमीच माझी मदत करतेस. खरं सांगू का, तू नसतीस तर मी काय केलं असतं? देव तुला सदैव सुखी ठेव. सुलोचना हसून म्हणाली, अगं त्यात काय विशेष? मी तुझ्या जागी असते तर तूही माझी मदत केली असतीस. आता काळजी करू नकोस आणि लवकर जाऊन तुझं काम पूर्ण कर.
वासंतीनं सुलोचनाचे मनापासून आभार मानले आणि पोळपाट, लाटण व तवा घेऊन आपल्या घरी गेली. वसंतीला मदत करून सुलोचनाच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. दुसऱ्याच्या उपयोगी येण्यात तिला खरा आनंद मिळत होता. वसंती गेल्यानंतर थोड्याच वेळात सुलोचना पुन्हा कामात मग्न झाली. तेवढ्यात तिची दुसरी शेजारीण कमला चिंताग्रस्त अवस्थेत तिच्याकडे आली.
कमलाचा चेहरा उतरलेला आणि डोळे भरून आलेले होते. सुलोचनाने तिलाही आत येण्याचा आग्रह केला आणि विचारले, कमला, काय झालं ग? तू अशी परेशान का दिसतेस? काही अडचण आहे का? सांग मला, मी जमेल ती मदत नक्कीच करीन. कमला डोळ्यातले अश्रू पुसत थरथरत्या आवाजात म्हणाली, सुलोचना बहीण, मी खूप त्रासात आहे. माझं घर खूप घाण झालंय आणि दुर्दैवाने माझ्याकडे झाडू देखील नाही. कालच मी जुनी झाडू फेकून दिली. नवी आणीन असं ठरवलं होतं, पण अजून मला नवीन झाडू मिळालेली नाही. घर असं अस्वच्छ पडून आहे आणि मला काही कळत नाही आता काय करू. सुलोचनाने तिची अडचण समजून घेत म्हटलं, अगं कमला, एवढ्या छोट्या कारणासाठी तू इतकी चिंता का करतेस? असं कर, मी माझी झाडू देते तुला. घेऊन जा आणि नीट घर साफ करून घे. घर स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. कमलाच्या चेहऱ्यावर काहीसा दिलासा उमटला. तिने हसत हसत सुलोचनाचे आभार मानले आणि म्हणाली, सुलोचना, तू माझ्यासाठी देवदूतच आहेस. तुझी ही झाडू मला खूप उपयोगी पडणार आहे. मी घर साफ करून झाल्यावर लगेच तुला झाडू परत देईन.
सुलोचना हसली आणि म्हणाली,
<laughs> त्यात काय ग एवढं? आधी आनंदाने घर स्वच्छ करून घे. काम झालं की मग झाडू परत दे, चालेल. कमलाने पुन्हा एकदा धन्यवाद दिलं आणि झाडू घेऊन आपल्या घरी निघून गेली. कमला गेल्यानंतर सुलोचना मनातल्या मनात देवाचं नाव घेऊन हसली. दुसऱ्याचे अश्रू पुसण्यातच खरा आनंद असतो असं तिला नेहमी वाटत असे. सायंकाळ होत आली होती. सुलोचना दिवसभराच्या कामानंतर थोडा श्वास घेऊ लागली. इतक्यात तिची तिसरी शेजारीण रुक्मिणी आली. रुक्मिणीचा चेहरा काळजीने म्लान झाला होता आणि डोळ्यांत अश्रू तरळत होते. सुलोचनाने तिला आत बसायला सांगून विचारलं, रुक्मिणी, आज तू एवढी उदास का दिसतेस? काही त्रास आहे का सांगू शकशील? मी जे काही करू शकते ते नक्की करीन. रुक्मिणीने थकलेल्या आवाजात सांगायला सुरुवात केली, सुलोचना, माझ्या मुलीला पाहायला संध्याकाळी मुलाकडचे काही जण येत आहेत. पण माझी मोठी चिंता अशी आहे की तिला घालायला छान कपडे किंवा दागदागिने माझ्याकडे नाहीत. आमच्याकडे थोडेफार दागिने होते, पण ते सगळं गेल्या काही आजारपणांच्या उपचारांमध्ये खर्च झालं. आता माझ्याकडे काहीच उरलं नाही. मला काही कळत नाहीये मी काय करू. जर तू मदत करू शकशील तर कृपा करून तुझ्याकडची एखादी सुंदर साडी आणि काही दागिने उसना दे. मी तुझं उपकार मानून पाहुणे गेल्या गेल्या सगळं परत आणून देईन.
सुलोचनाने रुक्मिणीची व्यथा ऐकली.
आणि तिच्या डोळ्यातील अश्रू पाहून तिचं हृदय पिळवटून गेलं. तिने मनात विचार केला, बिचारी रुक्मिणी आपल्या मुलीसाठी काहीही करू शकत नाहीये. मग सुलोचना निर्धाराने उठली आणि म्हणाली, रुक्मिणी, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला सजवल्याशिवाय कशी पाठवू? असं कर, माझ्याकडची सगळ्यात सुंदर रेशमी साडी आणि काही दागिने घेऊन जा. तुझी मुलगी हे घातले तर ती एखाद्या राजकुमारीप्रमाणे सुंदर दिसेल. रुक्मिणीच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू उभे राहिले. ती म्हणाली, सुलोचना, तू माझी खूप मोठी चिंता दूर केलीस. मी आयुष्यभर विसरणार नाही की तू माझ्यासाठी काय केलंस. देव तुला नेहमी सुखी ठेवो. सुलोचना स्मिता करत म्हणाली, ही तर आनंदाची बाब आहे की तुझ्या मुलीचं आयुष्य सावरणार आहे. आता लवकर जा आणि पाहुण्यांची तयारी कर. आणि हो, काम झाल्यावर साडी दागिने परत देण्याची काहीही चिंता करू नकोस.
रुक्मिणीने सुलोचनाला भावूक होऊन मिठी मारली आणि धन्यवाद देऊन साडी व दागिने घेऊन निघून गेली. रुक्मिणी गेल्यावर सुलोचना काही वेळ देवाचा विचार करू लागली. हे देवा, रुक्मिणीच्या मुलीचं भलं होऊ दे, तिने मनात प्रार्थना केली. दुसऱ्यांच्या सुखातच आपलं सुख आहे हे तिला मनोमन पटत होतं. रात्र होत आली होती आणि सुलोचना दिवसभराच्या धावपळीने थकली होती. ती थोडा वेळ अंगणात बसून विश्रांती घेत होती. तेवढ्यात दारावर हलक्या हाताने कोणी टकटक केल्याचा आवाज आला. तिने दरवाजा उघडला तर समोर तिची चौथी शेजारीण गौरी उभी होती. गौरीच्या चेहऱ्यावर अतिशय चिंतेचे आणि अस्वस्थतेचे भाव होते. सुलोचनाने तिला देखील आत बोलावले आणि काळजीने विचारले, गौरी, काय झालं? तू एवढी व्याकुळ का दिसतेस? काही अडचण आहे का? सांग, मी शक्य ती मदत करीन. गौरीचे डोळे भरून आले आणि ती दुःखद सुरात बोलू लागली. सुलोचनाताई, आज आमच्यावर मोठी आपत्ती आली आहे. माझं लहान बाळ खूप भुकेलं आहे आणि त्याला पाजायला माझ्याकडे दूध देखील उरलेलं नाही. काय करावं मला समजत नाहीये. तू नेहमी सगळ्यांची मदत करतेस म्हणून शेवटी तुझ्याकडे मदतीला आले. तुझ्याकडे थोडंसं दूध असेल तर मला देशील का? तुझं हे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही.
गौरीची अवस्था पाहून सुलोचनाचं काळीज भरून आलं. तिने तात्काळ म्हणलं, अगं गौरी, एवढ्यासाठी कधी माझ्याकडे मदतीला येण्यात कमीपणा मानू नकोस. तू मला आधी का नाही सांगितलं? असं कर, मी आत्ताच तुला दूध देते. तुझ्या बाळाची भूक भागवणं हाच या क्षणी सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.
गौरीच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू उभे राहिले. ती म्हणाली, सुलोचना, तुला अंदाजही नाहीये की तू माझ्यासाठी किती मोठं काम केलंस. देव तुला आणि तुझ्या कुटुंबाला नेहमी सुखी ठेव. तुझी ही मदत मी कधीच विसरणार नाही. सुलोचना हलकेच हसली आणि म्हणाली, अगं, तू माझ्या बहिणीसारखी आहेस. तुझ्या बाळाचं पोट भरलं पाहिजे हे माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं. गौरीने सुलोचनाचे शतशः आभार मानले आणि दूध घेऊन आपल्या घरी परत गेली. त्या दिवशी सुलोचनाने दिवसभर आपल्या शेजाऱ्यांना मदत केली आणि दुसऱ्यांचे प्रश्न सोडून तिला मनोमन खूप समाधान वाटत होतं. ती देवाचे आभार मानत होती की तिच्या हातून इतके पुण्याचे काम घडले. पण तिला कल्पनाही नव्हती की तिच्या याच चांगुलपणामुळे तिला एवढं मोठं संकट सहन करावं लागेल. त्या रात्री वाचस्पती, सुलोचनाचा नवरा, काम आटपून घरी परतला. तो दिवसभराच्या व्यवसायाचा हिशोब लिहायला बसला होता. तेवढ्यात एक माणूस धावत घाईनी येत म्हणाला, वाचस्पती भाऊ, तुमचं दुकान रात्री चोरांनी फोडलं आहे. सगळा माल आणि पैसे चोरीला गेलेत. हे ऐकताच वाचस्पतीचा श्वासच कोंडला. तो घाबरून ताबडतोब आपल्या दुकानाकडे धावला. तिथे पोचल्यावर त्याने पाहिलं की दुकानातील सारं सामान आणि रोकड गायब झाली होती. हे दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. उद्विग्न अवस्थेत आणि भरलेल्या डोळ्यांनी तो तुटलेल्या मनाने परत घरी आला. घरी पोचताच वाचस्पतीने ही भयंकर बातमी सुलोचनाला सांगितली. ऐकून सुलोचनाही हादरली. काही क्षण तिला काही सुचेना, पण तिने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला आणि पतीला धीर देत म्हणाली, नाथ, तुम्ही काळजी करू नका. आपल्या घरच्या तिजोरीत अजूनही भरपूर धन आहे, त्यातून आपण पुन्हा व्यापार उभा करू शकतो. इतकं म्हणून सुलोचना घरातील तिजोरी उघडायला धावली, पण तिजोरी उघडताच तिच्या लक्षात आलं की तिथे ठेवलेलं धनही पूर्णपणे नाहीसं झालंय. तिजोरी पूर्णपणे रिकामी झाली होती. हे पाहताच सुलोचना एकदम सुन्न झाली. तिने घाईघाईने तिजोरीत हात घालून पुन्हा पाहिलं, पण आत फक्त शून्य होतं. तिच्या हातापायातली ताकदच गेली आणि ती स्तब्ध उभी राहिली. सुलोचनाकडे पाहताच वाचस्पतीचा संताप अनावर झाला. तो रागाने लालबुंद होत सुलोचनावर ओरडला, हे सगळं तुझ्यामुळे झालंय सुलोचना. दिवसभर कोणकोणाला घरात बोलावून वस्तू वाटत होतीस, त्यातल्याच कोणीतरी आपला घरातलं सगळं धन चोरून नेलं असणार. सुलोचनाची सासूही संतापली आणि ओरडली, तूच या घराच्या बर्बादीचं मूळ आहेस. विचार न करता सारखी दुसऱ्यांची मदत करत सुटलीस आणि त्यातून आता घरातलं सर्व काही लुटलं गेलंय. सुलोचना अपराधीपणाने गप्प उभी राहिली.
तिला आपल्या नकळत झालेल्या चुकीची जाणीव होत होती, पण सध्या ती काहीच करू शकत नव्हती. तिने हात जोडून हळू आवाजात पतीची माफी मागितली. नाथ, माझ्याकडून ही मोठी चूक नकळत झाली. मी असं काही होऊ देण्याचा कधीच विचार केला नव्हता. मी तुमच्या क्षमेला योग्य नाही, पण मी खरंच काही वाईट उद्देशाने केलं नव्हतं. वाचस्पतीचा राग काही केल्या शांत होईना. त्याने संतापाने तिच्याकडे तिरस्कारानं पाहत सांगितलं, आता तुला या घरात राहायचा काहीही हक्क नाही. माझ्या नजरेसमोरून तात्काळ निघून जा. तुझ्यामुळेच आपल्या घराचं सगळं काही उद्ध्वस्त झालंय. वाचस्पतीचे शब्द ऐकताच सुलोचनाच्या काळजात घायाळ घाव बसला. तिला वाटलं जणू तिचं सर्वस्वच नष्ट झालं. ती हमसाहमशी रडू लागली आणि विनवण्या करू लागली, नाथ, मला माफ करा, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. पण वाचस्पतीने तिचं काहीही ऐकून घेतलं नाही. रागाच्या भरात त्यानं सुलोचनाला घराबाहेर काढलं आणि दार धारकन बंद करून घेतलं. बाहेर रात्र काळोखलेली होती. सुलोचना डोळ्यांतून आर्त अश्रू ढाळत घरासमोर जमिनीवर बसली. थंडगार वारा सुटला होता आणि ती अक्षरशः कापायला लागली. मनातल्या वेदनेने तिचे हृदय तुटत होतं. काही वेळ ती तशीच हमसून रडत बसली. तिच्या मनात सतत हाच प्रश्न घोळत होता की ज्या देवाच्या साक्षीने आपण नेहमी चांगुलपणाचा मार्ग स्वीकारला, त्यानेच आपल्यावर असा अन्याय का केला? मी इतकी चांगली वागली तरी माझ्यावर ही शिक्षा का? तिला काहीच कळेना. शेवटी त्या निराधार अंधाऱ्या रात्रीत तिने दुःखी मनाने पाय उचलले आणि देवी लक्ष्मीच्या मंदिराकडे जाऊ लागली.
मंदिरात पोचल्यावर समोर देवी लक्ष्मीची तेजस्वी मूर्ती आणि मंद दीपमाळांचा उजेड पाहून सुलोचनाचं अंतःकरण भरून आलं. गाभाऱ्यात अगरबत्तीचा सुगंध दरवळत होता आणि सर्वत्र निवांत शांतता पसरली होती. या पवित्र वातावरणात पाऊल ठेवताच सुलोचना आतून कोलमडली. ती थेट देवीच्या चरणांशी कोसळली आणि फुटाफूट रडू लागली. दोन्ही हात जोडून तिने आर्त स्वरात हाक मारली, हे लक्ष्मी माता, मी असा कोणता पाप केला ज्यामुळे तुमचा आशीर्वाद माझ्यावरून उठला? कृपा करून मला सांगा, माझी काय चूक झाली? काही काळ सुलोचना तिथेच शून्यात नजर लावून आसवे गाळत बसली. तिला वाटू लागलं की तिच्या आयुष्याचा आता काहीच उरलंच नाही. आपल्या कुटुंबाच्या दुर्दशेला ती स्वतःलाच जबाबदार ठरवत होती. रडता रडता तिच्या मनात एक भयंकर निर्णय पक्का होत गेला. जर माझ्यामुळे माझ्या कुटुंबाची अशी परिस्थिती झाली असेल तर मला जगण्याचा काही हक्क नाही. आता मी माझे जीवन संपवून टाकते.
हाच विचार करत सुलोचना मंदिरातून बाहेर पडली आणि जवळच्या नदीच्या दिशेने चालू लागली. मध्यरात्र होत आली होती आणि नदीकाठावर भयाण अंधार पसरला होता. नदीच्या तीरावर उभं राहून सुलोचनाने दोन्ही हात आकाशाकडे फैलावले आणि हुंदके देत देवाला साद घातली. हे लक्ष्मी माते, मी आता माझे प्राण त्यागू इच्छिते. जर माझ्या भक्तीत किंवा पूजा अर्चेत काही कमी राहिली असेल तर मला माफ कर, पण आता मी माझ्या आयुष्याचा अंत करून या दुःखातून सुटका करून घेते. इतकं बोलून सुलोचना नदीत उडी मारण्यासाठी पुढे झाली. इतक्यात अचानक तिच्या आसपास तेजस्वी दिव्य प्रकाश पसरला. सुलोचना आश्चर्याने थबकली. तिने डोळे उघडून पाहिलं तर त्या प्रकाशाच्या मध्यभागी साक्षात देवी लक्ष्मी उभी होती. देवी लक्ष्मीचं रूप अतिशय सुंदर आणि तेजोमय होतं. तिच्या अंगावर लाल रेशमी वस्त्र होतं, मस्तकावर सोनेरी मुकुट आणि हातात कमळाचं फूल होतं. तिच्या सभोवती दिव्य प्रभामंडळ झळकत होतं. हे दृश्य पाहताच सुलोचना अचंबित झाली. काही क्षण ती स्तब्ध उभी राहिली. मग भानावर येतच ती घाईनं देवीच्या चरणांवर पडली. देवी लक्ष्मीने सुलोचनाला प्रेमानं उचललं आणि विचारलं, सुलोचना, थांब बाळ, हे काय करतेस तू? स्वतःचे प्राण का देऊ पाहतेस? सुलोचना म्हणाली, आई लक्ष्मी, माझ्याकडून नकळत फार मोठी चूक झालीय. मी माझं सगळं काही गमावलं आहे. माझ्या नवऱ्यानं सुद्धा मला त्यागलं. आता माझं काहीच उरलं नाही. मी कशासाठी जगू? मला माझे प्राण देऊ द्या. देवी लक्ष्मीच्या चेहऱ्यावर करुणा आली. त्या म्हणाल्या, बाळ, माणसानं स्वतःचे प्राण कधीच घेऊ नयेत. ईश्वरानं दिलेलं आयुष्य असं संपवणं महापाप आहे. तुझ्यावर जे काही आलं आहे त्याला काही अंशी तुझ्याच काही चुकाही कारणीभूत आहेत. पण म्हणून स्वतःला संपवणं हा मार्ग नाही. सत्कारणी लागलेल्या चांगुलपणाचं फळ नेहमी चांगलंच मिळतं. फक्त कधीकधी काही कठीण परीक्षा द्याव्या लागतात. तुझी ही अवस्था त्या परीक्षेचा भाग आहे.
सुलोचनाने अश्रू पुसत विनवणी केली, आई, मला माझी चूक कळत नाहीये. कृपा करून मला सांगा, मी कुठे चुकले? मी कोणता असा अपराध केला ज्यामुळे तुम्ही माझ्यावर रुसून घर सोडून गेलात?
देवी लक्ष्मी हलकेसे हसल्या आणि सुलोचनाला समजावण्याच्या सुरात सांगू लागल्या, वत्स, तू काही जाणून बुजून पाप केलेलं नाहीस, पण काही गोष्टींचं आपल्याला अज्ञान असतं आणि त्या नकळत केल्यामुळे प्रकोप होतो. मी तुला एक एक करून सांगते. पहिली गोष्ट, पोळपाट, लाटण आणि तवा ह्या वस्तू कधीही दुसऱ्यांना देऊ नयेत. स्वयंपाकघर हा गृहलक्ष्मीचा वास असतो आणि या स्वयंपाकाच्या साहित्याला आपोआप पावित्र्य प्राप्त झालेलं असतं. तव्यावरची पहिली पोळी नेहमी गाईला घालतात, कारण ती परमेश्वराला अर्पण केलेल्या नैवेद्यासारखी पवित्र मानली जाते. म्हणूनच पोळपाट, लाटण आणि तवा हे अन्नपूर्णा देवीच्या प्रतीकांसारखे आहेत.
जेव्हा तू ह्या वस्तू दुसऱ्यांना वापरायला the less तेव्हा त्या पवित्रतेत भंग झाला. बाहेरची नकारात्मक शक्ती त्यांच्यासोबत तुझ्या घरात प्रवेश करू शकली. त्यामुळे घरची शांती आणि संपत्ती दोन्ही निघून गेले. दुसरी गोष्ट, झाडू. झाडू ही घराची लक्ष्मी मानली जाते. जिथे स्वच्छता असते तिथे मी वास करते. लोक सांगतात की सूर्यास्तानंतर घर झाडूने साडू नये आणि झाडूला पाय लावू नये, कारण त्याने लक्ष्मी रुसते. तू तुझी झाडू दुसऱ्या व्यक्तीला the less आणि तीही संध्याकाळ झाल्यावर. झाडू घराबाहेर जाणं हे अतिशय अशुभ मानलं जातं. झाडू दिल्यानं घरची लक्ष्मीही बाहेर गेली असे समज. म्हणून तर लगेच तुझ्या घरचं वैभव हिरावलं गेलं.
तिसरी महत्त्वाची गोष्ट,
एका स्त्रीचे दागिने. अलंकार हे केवळ शोभेचे नाहीत, तर संसारातील संपत्ती आणि सौभाग्याचं प्रतीक असतात. प्रत्येक सुवासिनीच्या मंगळसूत्रासकट सर्व दागिन्यांमध्ये तिचं सौभाग्य निहित असतं. तू तुझे मौल्यवान दागिने दुसऱ्याला उदार मनाने घालायला the less, पण त्याने दुर्दैवाला निमंत्रण मिळालं. त्या कृतीनं तुझे सौभाग्य काही काळासाठी ढळलं आणि तुझ्या घराचं रक्षण कमी झालं. आणि चौथी गोष्ट, दूध. दिवस कलला की दूध किंवा पांढऱ्या पदार्थांचं दान टाळावं. संध्याकाळी किंवा रात्री दुधाचं दान करणं हा अतिशय अशुभ संकेत आहे. आपण दुधाला पवित्र मानतो, त्यामुळे ते सूर्यास्तानंतर इतरांना दिलं तर घरचं पुण्यही कमी होतं असं समजलं जातं. तू संध्याकाळीच दूध दिलंस आणि त्यामुळे तुमच्या घराचं मंगल दूर सारलं गेलं. ह्या सगळ्या गोष्टी फार सूक्ष्म आहेत, पण त्यांचा परिणाम खूप मोठा असतो. सुलोचना देवीचे एक एक शब्द लक्षपूर्वक ऐकत होती. स्वतःच्या नकळत झालेल्या चुकांची जाणीव होताच तिचे डोळे पश्चात्तापाने भरून आले. ती मान खाली घालून उभी राहिली. देवी लक्ष्मीने तिच्या डोक्यावर कृपेने हात ठेवला आणि सौम्य स्वरात पुढे म्हणाली, पण सुलोचना, तू हे सगळं नकळत केलंस आणि मदतीच्या उदात्त भावनेने केलंस. तुझी सधेतूची परीक्षा पाहण्यासाठीच तुला हा प्रसंग भोगावा लागला. तू तुझ्या दुखाला धैर्याने सामोरी गेलीस आणि तोच तुझा प्रायश्चित्त आहे. आता तू आपल्या घरी परत जा. मी पुन्हा तुझ्या घरावर माझा आशीर्वाद वर्षाव करते. तुझे जे काही हरवलं आहे ते सर्व तुला परत मिळेल.
असं म्हणून देवी लक्ष्मी एका तेजस्वी किरणासह अदृश्य झाल्या. देवीचे स्वर काही क्षण हवेत घुमत राहिले आणि मग सगळं पूर्ववत शांत झालं. प्रकाश झडत गेला आणि मंदिर पुन्हा अंधारात निमज्जन झालं. सुलोचना आता एकटी उभी होती, पण तिच्या मनातील कालची भीती नाहीशी झाली होती. देवी लक्ष्मीच्या कृपेचा उजेड तिच्या अंतरात्म्यात भरला होता आणि तिचं मन नवचैतन्याने उज्ज्वलून निघालं होतं.
सुलोचना काही वेळ मंदिरातच उभी राहिली. तिच्या हृदयात नवीन आशा संचारली होती. देवी लक्ष्मीच्या दर्शनाने तिचं मन आनंदाने भरून आलं. तिने डोळे बंद करून देवीला पुन्हा एकवार नमन करून मनोमन देवीचे आभार मानले आणि मग ती घरी निघाली. घरी जाताना रस्त्यातच तिला वाचस्पती समोरून येताना दिसला. तो दिवसभर सुलोचनाला शोधून थकला आणि हवालदिल झाला होता. सुलोचनाला पाहताच त्याने धाव घेऊन तिला बिलगलं. त्याच्या डोळ्यातून अपराधीपणाचे आणि आनंदाचे अश्रू एकत्र वाहू लागले. तो भरलेल्या आवाजात म्हणाला, सुलोचना, मला माफ कर. रागाच्या भरात मी तुला खूप वाईट बोललो, तुझ्यावर अन्याय केला. मी तुझ्याविना काहीच नाही. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपलं हरवलेलं सगळं धन आपल्याला परत मिळालंय. ज्यांनी आपलं घर लुटलं होतं ते स्वतः लाजले आणि परत आले. त्यांना समजलं की सुलोचनाबाईंसारख्या देव माणसाला धोका देऊन त्यांनी पाप केलं. त्यांनी तुझं नाव घेऊन आपली चूक मान्य केली आणि सर्व सामान परत करत क्षमा मागितली. मला माझी चूक उमगलीय.
सुलोचनाने पतीचे बोल ऐकले. तिला त्याच्या डोळ्यांतला पश्चात्ताप स्पष्ट दिसत होता. तिचेही डोळे भरून आले. ती अलगद म्हणाली, नाथ, मला तुमच्यावर किंचितही राग नाही. उलट मला देखील माझी चूक उमगली आहे. दोघेही भावनिक झाले. वाचस्पतीने सुलोचनाचा हात हातात घेतला आणि डोळ्यांत प्रेमाश्रू भरून म्हणाला, चला, आपण नव्या आनंदाने जीवनाची सुरुवात करूया. सुलोचना आनंदाश्रूंनी डोळे भरून होकारार्थी मान हलवते. लक्ष्मी मातेच्या कृपेने सुलोचना आणि वाचस्पतीच्या संसारात पुन्हा सुखसमृद्धीचे दिवस परत आले. वाचस्पतीने आपल्या व्यापाराला पुन्हा नव्याने सुरुवात केली आणि सुलोचनानेही दुप्पट उत्साहाने घर सावरलं. आता त्यांच्या जीवनात आनंदाचे पल पुन्हा खुलू लागले. सुलोचनाने तिच्या मनात ठाम केलं की आयुष्यात कितीही मदतीचा हात देताना काही पवित्र गोष्टी मात्र कोणालाही देऊ नयेत, नाहीतर त्याने घरची शांतता आणि भरभराट दोन्ही हरपण्याची शक्यता असते. मित्रांनो, या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की काही वस्तू आणि मूल्य इतकी पवित्र असतात की ती दुसऱ्यांना देऊ नयेत, नाहीतर त्यातून आपल्या आयुष्यावर संकटं कोसळू शकतात. चांगुलपणा जपला तरी काही बाबतीत शहाणपण बाळगणंही तेवढंच गरजेचं आहे. देवी लक्ष्मीची कृपा आपण सर्वांवर राहो आणि आपल्या घरात सदैव सुखसमृद्धी नांदो. ही कथा आवडली असेल तर तिला लाईक करा, कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता असं लिहा आणि आमच्या चॅनलवरील अशाच कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.